Panhala तालुक्यातील कळे इथं साईनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची नवीन शाखा सुरू झाली आहे. या शाखेचं उद्घाटन संस्थेचे चेअरमन उत्तम जाधव आणि कळेगावचे सरपंच सुभाष पाटील यांच्या हस्ते झालं. पारदर्शक व्यवहारामुळे महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात संस्थेची घोडदौड सुरू असल्याचं उत्तम जाधव यांनी यावेळी नमूद केलं. Panhala तालुक्यातील कळे इथं साईनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची नवीन शाखा सुरू झाली आहे. संस्थेचे चेअरमन उत्तम जाधव, कळेगावचे सरपंच सुभाष पाटील आणि कुंभी कारखान्याचे माजी अध्यक्ष निवास वातकर यांच्या उपस्थितीत नव्या शाखेचं उद्घाटन झालं. 50,000 सभासद असणाऱ्या या सोसायटीनं रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलाय. पारदर्शकता ही सहकाराची खरी ताकद असल्यामुळंच सभासद संख्या वाढतीये, असं चेअरमन जाधव यांनी नमूद केलं. लवकरच 200 कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार होईल, असा दावा संचालक सुरेश चौगले यांनी केला. शिवशंभू उद्योग समूहाचे दीपक कांबळे, विलास पाटील, बाळासो देवरे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी मारुतीराव परितकर, कृष्णात कुरणे, बाजीराव नाईक, अरुण पाटील, प्रल्हाद पाटील, मनोज झुरे, युवराज पाटील, संताजी पाटील, सुहास राऊत, SP Chougule उपस्थित होते.